मी आता ना मी आता
गप. तू मार. अरे गप फुटत.
आहा.
हे कल्पना, कल्पना.
काय झालं
काय नाही झालं, गप.
आई? आज वेगळंच वाटतं वातावरण.
आई, तू जेवायला बसली?
हा.
काय करतेस?
चिकन.
चिकन करते. अरे चायनीज मागवलेलं तुझ्यासाठी, चायनीज मागवलं.
नाही, चिकन आणलं ते खाते ना.
ए कल्पना, अरे चायनीज दे आईला, चायनीज दे.
काय झालं? हा, आम्ही देऊ चायनीज, तुम्ही काय तुलताय?
हा, तू दे.
तू का बोलतोस असा?
काय नाही ग, गप.
तो असं काय हे करतोय बाबा?
काय नाही, गप.
अरे वेगळंच वेगळंच वाटतंय मला हे काय.
काय नाही, गप.
बरं तोंड तोंड माझ्याकडे दे इकडं.
नाही नाही, गप.
मला बघू दे जरा.
नाही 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 नाही.
मला बघू दे रे. बघू दे मला. नाही तर बघ मी आता ना मी आता हे?
ए गप गप. तू मारायचं नाही, गप.
हा? मारायचं नाही म्हणजे हा?
ए गप ना, गप ना.
हे माझ्या घरामध्ये खेळ चुकील काय?
ए गप.
मला नाही उठ.
हो आई, पॉकेट मध्ये काहीतरी आहे.
काय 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 आहे पॉकेटमध्ये?
आई आई बाटली सारखं दिसतंय. आई शपथ, ही बाटली दिसते मला.
बघू दे, बघू दे, बघू दे.
ए गप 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 गप.
बाकी काय आहे?
थांबा थांबा थांबा
काय काय आहे? काय आहे?
काय नाही, गप.
हा?
थांबा थांबा थांबा, हे बघा, हे बघा.
काय आहे?
ए गप गप.
आई शपथ, दारूची बॉटल आहे. आई आई दारूची बॉटल.
ए लाज नाही वाटत?
अरे गप, अरे गप फुटत.
आहा.
हा? लाज लाज नाही वाटत?
ए,
हो?
आई,
अरे गप ना यार.
हे हे काय मग काय घरामध्ये आणले?
शंभर रुपयाची
काय आणलंय?
तू गप ना यार.
शंभर रुपयाची बॉटल.
ए,
घरामध्ये शंभर रुपये द्यायला भारी पडतात. हा? मला खर्ची नाही, मला हे नाही, हा?
गप.
हा? हे नाही, ते नाही, असं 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 करायला लई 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 हे होतंय, लई खर्च करायला हे होतंय.
अरे गप गप
हा? लाज नाही वाटत? हे घरामध्ये पनवती नाही पाहिजे ना घरामध्ये.
गप
काय ही पनवती?
गप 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 गप.
हा, हे असं पनवती नाही पाहिजे. चल जा घरामध्ये, जेवण मी नाही आहे तुला.
नाही नाही नाही, गप गप गप.
काय नाही, काय नाही, जा जा आपला.
आई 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 गप.
नाही पाहिजे काहीच नाही. हा, काय नाही, जा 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 जा. आपलं जेवण नाही, खावण नाही, काय नाही, जा.
आम्ही
आई आई
हा,
पैसे ठेवणार
आई,
हे हे मला आज दिसले पण
आहे तुम्हाला.
गप गप गप
मी तर जागच्या जागावर तिथं ती बाटली डोक्यामध्ये टाकी,
गप गप गप
हे घ्या.
डोक्यामध्ये टाकी बाटली.
गप ना, गप ना.
हा.
चला आता गप नाही.
आई शपथ, मम्मी नको मम्मी.
आता ही काय?
तर मित्रांनो, आपण जरा डान्स करू.
ए बाटली पडली ना पुढं. ए.
तर मित्रांनो, ही बाटली खाली आहे, त्याच्यामधला दहा घोट पप्पा पियाले नाहीत, कारण की बंगालवाल्याकडनं घेतलेली बॉटल आहे. तर हा प्रँक होता आईवरती,
हे प्रयाग.
पर खरंच ही याच्यामध्ये दारू होती, वास येतोय.
म्हणजे दादा दारू पिला ह्याच्यामध्ये, ते बघा वास येतो त्याला.
आणि आईला आईना खरंच वाटलं की बाबा खरंच थर्टी फर्स्ट आहे म्हणून खरंच बाहेर ना घेऊन आले की, पण असं काही नाही, प्रँक होता. आम्ही येता येता भंगारवाल्याकडे एक बॉटल घेऊन आलो.
आईची रिॲक्शन बघायची होती मला की आई काय करते आणि काय नाही. पण आईने मला चांगला चोपला आहे, चांगलंच मला लागलेलं आहे. आई बरोबर प्रँक करणं मला महागात पडलेलं आहे. आणि ही पण आई आली मध्येच, चांगलंच आईने मारले.
आणि आई बोललेले मला इंग्लिश आण म्हणून भंगारवाल्याकडनं आईला इंग्लिश आणली आहे.
आणि ते दाखवण्यासाठी आम्ही इंग्लिश आणली आणि बोललो आई बरोबर प्रँक करूया.
ही
आईनी घेतला चांगलाच मला बागाच्या भावात घातलाय मस्तपैकी, चोपला मस्तपैकी.
ही आहे तुमची इंग्लिश. इंग्लिश
आई प्रँक कसा वाटला?
छान वाटला. पण एवढं भलता सलता घरामध्ये येऊन कोणवती नाही पाहिजे, एवढं लक्ष ठेवा.
छान वाटला, छान वाटलं तुम्हाला काय?
आणि आम्ही काय घरात कोणीच पित नाही, काय नाही काय नाही, बाकी काहीही नाही. जे ते आहे ते खरं आहे. मी दारू पित नाही, काही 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 नाही. बर
ए काय करतोय? ए कोणाला फोटो पाठवतोय?
हे चले ठीक आहे चल.
ए
ए घे ते काय.
मी मित्रांना दाखवतोय.
आईना दे ती इंग्लिश, आईना दे.
आई
आईसाठी खास इंग्लिश आणलेली आहे.
आईचा फोटो काढतो मी आता.
हा
आईसाठी चकना पण आणलाय.
चिकन आई आई
काल व्हिडिओ बनवलेला ना, काल व्हिडिओ बनवलेला, आई बोलत होती मला इंग्लिश आण, इंग्लिश आण. ती इंग्लिश घेऊन आलेलो आहे, पण ती खाली बॉटल आहे,
ह्याच्यावरनं कळतं की आम्ही आईची एक पण इच्छा पूर्ण ठेवत नाही. आम्ही आईला सगळं पुरवतो, इंग्लिश असो, देशी असो की घरगुती असो, सगळं पुरवतो.
पण खाली बॉटल आहे, खाली बॉटल.
त्याच्यामध्ये काय नसतं.
आणि या प्रँक बरोबर आता आपण भेटूया पुढच्या वर्षाला, म्हणजे दोन हजार चोवीस ला.
एक तास बाकी आहे.
अजून अजून एक तास बाकी आहे. बारा वाजता बरोबर पुढचं वर्ष चालू होतं, तर आपण भेटूया पुढच्या वर्षाला.
चलो मिलते हैं अगले साल, नए नए शुरुआत करते हैं. चला.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.